नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, मी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर या यूट्यूब चॅनेलवरती नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी तेराशे रुपये क्विंटल, सरसंद्र पंधराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक अठरा क्विंटल, कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र तेराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे पिंपरी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी सोळाशे रुपये क्विंटल, सरसंद्र सतराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे मांजरी आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र सतराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक बाराशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक तेरा हजार पंचावन्न क्विंटल, कमीत कमी सातशे रुपये क्विंटल, सरसंद्र बाराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.